नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील रेल्वे पोलीस वसाहत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळाला भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मुकुंद काकड यांनी भेट दिली. श्री मुकुंद काकड हे जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आहेत, तसेच भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत. त्यांच्यासह या ठिकाणी महिला कार्यकर्त्या भारतीय जनता पार्टीच्या सविताताई कापसे, महिला वॉर्ड अध्यक्ष एकशे पंचवीसच्या ह्या देखील उपस्थित होत्या. भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीसचे महामंत्री शशिकांत घोडके हे देखील उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे कोषागार महेंद्र गायकवाड या ठिकाणी उपस्थित होते. तसेच सचिन सकट मंडळ उपाध्यक्ष हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तसेच त्यांच्यासोबत आलेल्या सर्व बीजेपीच्या सहकारी पदाधिकारी महेंद्र गायकवाड तसेच इतर त्यांचे मित्र यांचे देखील इथे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
रेल्वे पोलीस वसाहतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष संघदीप केदारे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. सविताताई कापसे यांनी मिसेस काकड यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला.